शाहू महाराजांनी केलेल्या या पाच कामांमुळे या देशात फार महत्वाचे बदल घडले. पहिलं, आरक्षणाची सुरुवात. एकोणीसशे दोन मध्ये मागासवर्गीयांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण जाहीर करणारे ते पहिले राजे होते. हा भारताच्या सामाजिक न्यायाचा पहिला टप्पा मानला जातो. दुसरं, शिक्षण. सगळ्या जातींसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण लागू केलं. दलित विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केली आणि भेदभाव करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई केली. तीन, अस्पृश्यता. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी ठोस निर्णय घेतले. दलितांना मंदिर, विहीर, शाळा सर्व ठिकाणी प्रवेश दिला. यामुळे समाजात समानतेचा संदेश रुजला. चार, स्त्रियांसाठी सुधारणा. मुलींचं शिक्षण, विधवा विवाहाला पाठिंबा आणि बालविवाहाला विरोध. यामुळे स्त्री पुरुष समानतेसाठी मोठं योगदान मिळालं. आणि पाच, लोकशाहीचा पाया. राजा असूनही त्यांनी प्रजेच्या हितासाठी निर्णय घेतले. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि समतेचं मूल्य या समाजात रुजवलं. यामुळेच बाबासाहेब म्हणतात की शाहू महाराजांची जयंती दिवाळीसारखी साजरी करा. धन्यवाद.